जास्त अहंकार अँटीट्यूड दाखवू नको. उद्या ही माणसं पिसाळली ना, तुला फिरता येणार नाही इकडं. हे असले काम चुकार असतील ना, डायरेक्ट शेण थापा यांच्याशी. बघा.
साहेब, एक मिनिट थांबा साहेब. हा फोटो काय दुसऱ्याच्या कामाचा नाही, तुमच्या ड्रेनेज लाईनचाच आहे हा. आम्ही काय बोलत नाही, तुम्हाला पुराव्यानिशी बोलतो. तुमचा सुपरवायझर ह्याच्यावर आहे का कामावर?
हा, आहे, आहे.
तुमचा असता तर एवढ्या पाण्यात काम करून दिलं असतं का तुम्ही?
कन्सल्टंटचे दोन
नाही, तुम्ही काम करून दिलं असतं का? नाही, तुम्ही काम करून दिलं असतं का?
आपण तसं खराब काम करू देत नाही.
तुम्ही तुम्ही तुमचं काम करून बदल्या करून जाता. पुढच्या येणाऱ्या 35, 30 ते 35 वर्ष इथं परत ड्रेनेज लाईन होणार नाही. तुमचं आहे का ह्याच्यावर सुपरवायझर कुणी?
हा, सुपरवायझर आहे ना.
दाखवा ना, कुठे आहे मग?
आता तुम्ही कधीचा फोटो घालते ते चेंबर एकदा आपण जाऊन दोघं पाहू. सकाळी या, आपण दोघं जाऊन पाहू. तुमचं जे अडचण आहे आपण
हे काम
ए, आतापर्यंत काय गोट्या खेळत होता का? अरे, हे फोटो काय बावळट लोक आहेत का?
नाही नाही सर.
ही काय वेडी लोक आहेत का? खिशात काढ, हात काढ आणि लय शहाणा काम करतोय तू इथं. मिजाजखोर तू बनू नको, तुला सांगतोय. या लोकांनी दाखवलेलं काम हे आमच्याकडे आलेलं आहे. हे खराब क्वालिटीचं झालंय. हा तुमच्या बापाचा पैसा नाही, हा लोकांचा पैसा आहे. तू कुठलाही असशील, इथं यांना राहायचंय. त्यामुळे हे खराब कामं आहेत म्हणजे आहेत, ह्या लोकांनी दाखवलेली आहेत. उद्या बघतो करतो, तुमचे पराक्रम आम्हाला माहिती आहे आणि तुझ्या अधिकाऱ्याचे पण माहिती आहेत. त्यामुळे अशा खराब क्वालिटीचं काम कुठलाही कन्सल्टंट तू लावला असला तरी ते चांगल्याच क्वालिटीचं काम झालं पाहिजे, हे बघण्याची जबाबदारी तुमची आहे. जास्त अहंकार अँटीट्यूड दाखवू नको. उद्या ही माणसं पिसाळली ना, तुला फिरता येणार नाही इकडं. हे असले काम चुकार असतील ना, डायरेक्ट शेण थापा यांच्याशी.
दुसरा विषय, आपल्याला यात गेल्या विधानसभेला जामखेड शहराने भरपूर मतदान दिलं, सहकार्य केलं. जामखेड शहराने सहकार्य केल्यामुळं जामखेड शहरातले प्रश्न सोडविण्याच्या व्यतिरिक्त इथं समस्या कशा आणखीन उत्पन्न होत्या, हे फक्त नगरपालिकेच्या माध्यमातून इथं चाललेलं आहे.
काका, इथला अधिकारी त्याला काही कळत नाही आणि हे कर्जत जामखेडमध्ये सगळ्याच गावामध्ये, सगळ्याच भागामध्ये एवढं मोठं पद एका नेत्याला असून त्याचा या मतदारसंघाला कधीही फायदा झालेला नाही. त्यामुळे जामखेडमध्ये जे काय होते, तो अधिकारी, तो जो कोण नेता असेल तो असेल, पण पूर्णपणे अधिकारी हलगर्जीपणा करतायत आणि यातून पैसा खातायत आणि काही ठराविक पक्षाचे लोक यांच्याकडे हप्ते घेत आहेत आणि त्यांची चुली चालल्यात, असं परिस्थिती आहे.
आणि हे
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजगड न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. rajgadnews.com या वेबसाईटला भेट द्या.